गेले ने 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 ने। राज ठाकरे उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी मागच्या बाहेर नंतर ट्विट देखील केलं होतं त्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला होता नाही बघा शेवटी वैयक्तिक संबंध टिकवणं किंवा भाऊ म्हणून एकत्र येणं नक्कीच त्याच्यामध्ये काही वाईट वाटायचं कारण नाही किंवा त्याच्यामधला कुठला दुसरा समज काढून याचं देखील कारण नाही अजूनही मला वाटतं राजसाहेबांनी एकदाही असं म्हटलेलं नाही की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये आम्ही दोघं एकत्र लढू किंवा विचार करू असंही सांगितलेलं नाही म्हणून मला वाटतं वाढदिवसाकरता शुभेच्छा त्याला जाणं त्याच्यामुळे काही दोघी पक्षाच्या दोघांचे पक्ष एकत्र येणं असा समज काढणं चुकीचं राहील पण त्याच्यामध्ये त्यांनी आणि ठीक आहे शिवसेना उभाराचे जे पक्षप्रमुख आहेत त्याला त्यांना जी अधिकृत मान्यता माननीय कोर्टाने जी दिलेली आहे त्याचे ते म्हणून आहेतच ना म्हणून मला वाटतं त्याच्याने शिवसेना अधिकृत ही काय उद्योजनशी होत नाही शेवटी जनतेने निर्णय हा मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने दिलेला आहे ज्यावेळेस ऐंशी उमेदवार जेव्हा निवडणुकीला शिवसेनेचे उभे राहतात आणि साठ निवडून येतात दुसऱ्या बाजूला उद्धवजींचे शंभर उमेदवार उभे राहतात आणि फक्त वीसच निवडून येतात हा निर्णय जनतेने जो दिलेला आहे तो शेवटी सगळ्यांना मान्य करावा लागेल शिवसेना प्रमुख नाही तर शिवसेना प्रमुख म्हणतात नाही मला वाटतं शिवसेना प्रमुख हे फक्त आणि फक्त बाळासाहेबच होते आणि बाळासाहेबच राहतील त्यांची जागा पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख म्हणून दुसरं कोणी घेऊ शकत नाही माननीय एकनाथ ना साहेबांनी स्वतः हे सांगितलेलं आहे की शिवसेना प्रमुख हे एकच होते बाळासाहेबांनी ते एकच राहतील आज माननीय एकनाथ साहेबांनी शिवसेनेची वाटचाल चांगली पुढे घेऊन जात असताना मला वाटतं शिवसैनिकांनी खरंच शिवसेना शिवसे प्रमुख वंधरे बाळासाहेबांच्या नंतर त्यांचा वारसा कोणी पुढे घेऊन जात असेल मांडणी एकनाथ शिंदे साहेबांनाच मान्यता दिलेली आहे पुण्यामध्ये बघा त्या रेवपाटीमध्ये जे कोणी लोक होती ज्यांनी कोणी तिथे कायदा मोडी काढलेला आहे त्यांच्यावरती कायद्यानुसार कारवाई केली जाईल अशा पद्धतीच्या पार्ट्या ह्या अर्थातच या पार्ट्यांवरती आपण ज्या वेळेला वेगवेगळी कारवाई केली आहे तिथे कुठेही राजकारणाचा प्रश्न नाही आता जे जे लोक तिथे सापडले त्यांच्यावरती कारवाई ते होणारच आहे तिथे कुठे राजकारण आणण्याचा प्रश्न येत नाही उल्लेख केला एकनाथ शिंदे साहेबांच्या मंत्र्यांना आज उभारण्याच्या माध्यमातून फक्त एकनाथ शिंदेसाहेबांच्या अफल्या सहकार्यांवरती बेछूट आरोप करणं कुठलेही पुरावे ठोस पुरावे न देता आरोप करणं फक्त बदनामी करणं विधिमंडळाचे नियम पायदे पुढवून तिथे काही गोष्टी तिथे मांडणं किंवा जनतेसमोर मांडत असताना अर्धवट गोष्टी सांगणं मला वाटतं हे फक्त बदनामी करण्याची कटकाराचं स्पष्ट दिसून येतंय का अनिप्रजन होणार तो, तो उभाडाच आहे ना दुसरं पण असणार आहे कारण जेवढी पोटची पोर्च उठलेलं आहे ते सत्यमध्ये येऊ शकले नाहीत उद्धवजी पुन्हा मुख्यमंत्री होणार म्हणून हॉटेल बुकिंग केलेल्यांना घरात बसावं लागलं हे त्यांच्या मनामध्ये असलेलं दुःख आहे तो अनिप्रमित करून आणणार काही योग्य वेळी योग्य ती कारवाई करेन नाही बघा त्यांची त्यांची मागणी जी आहे ही त्यांनी त्यांच्या वरिष्ठांकडे करावी त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यात त्यांनी काय वक्तव्य केली ह्याच्याशी आमचं काय देणं घेणं नाही आज ते माझे मंत्रिमंडळामधले सहकारी आहेत आज आम्ही एकत्र काम करत आहोत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हा निर्णय होत असतात त्यामुळे एका व्यक्तीने केलेल्या वक्तव्यामुळे काही राज्यावर काही निर्णय होत नसतो प्रत्येक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती वेगळी असते आता आमचंही म्हणणं आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे त्यामुळे शिवसेनेने एकत्र शिवसेनेने सो सोवरती लढावं ही आमची देखील मागणी आहे परंतु शेवटी आमचे नेते मंडळी जे काही निर्णय देतील आमच्याकरता एकनाथ शिंदेसाहेबांचा आदेश हा अंतिम आदेश असेल त्यामुळे साहेब साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करणार मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मी आभार मानेन साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वर्गवासी मिनाजी ठाकरे यांच्या नावाने असलेले खेडचं सांस्कृतिक केंद्र हे समान्य रामनाथ दो दोन हजार दोन हजार साली उभं केलं होतं दोन हजार आठ नंतर ते बंद झालं होतं पंधरा वर्ष बंद होतं त्याकरिता त्यांनी जवळपास तेरा कोटीचा निधी दिला होता आणि आज लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे सलग तीन दिवस उद्या हास्य जत्रा आहे परवा भरत जाधव येत येत आहे असे चांगले कलाकार आज खेडमध्ये त्यांची कला सादर करू शकणार आहेत कोकणवासियांसाठी चांगली सुविधा कारण एकनाथ शिंदेसाहेबांच्या आशे सुरू होते दापोलीसाठी देखील मागणी जी दापोली एक सांस्कृतिक तालुका दापोलीची ओळख आहे पर्यटन केंद्र तर आहेच खेडच्या धर्तीवरती दापोलीमध्ये देखील एक चांगलं नाट्यगृह व्हावं डिपीमध्ये आरक्षण जरूर आहे केंद्र शासनानं काही योजनांतर काही निधी आलेला आहे त्याला जोड निधी म्हणून पंधरा कोटीच्या निधीची मागणी आज आम्ही केली माननीय एकनाथ शिंदेच्या ती मागणी जिकडे आज मान्य केली आणि पंधरा कोटीच्या निधीची आवश्यकता जी आहे ती लवकरच पूर्ण केली जाईल